नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे ज्यामध्ये भगवान शिवाने सांगितले की कोणती मुले आपल्या आई वडिलांना दुःख देतात. तर मित्रांनो ऐका, जेव्हा देवर्षी नारद भगवान शिवाचे दर्शन घेण्याच्या उद्देशाने कैलास पर्वतावर गेले तेव्हा देवर्षी नारदांना पाहून भगवान शिव प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे नारद, आज तू अचानक कैलासात का आलास? नारदजी म्हणतात, हे प्रभू, तू अंतर्ज्ञानी आहेस, मग तुझ्यापासून काहीही लपून कसे राहील? आम्ही इथे का आलो आहोत हे तुम्हाला चांगलेच माहीत आहे. हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे आणि तिचे निराकरण करण्याच्या उद्देशाने मी तुझ्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या शंकेचे निरसन करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न घाबरता विचार. तुझ्या शंकाचे निरसन करण्यात मला आनंद होईल. तेव्हा नारदजी म्हणतात, हे भगवान, मी नुकताच पृथ्वी भ्रमण करून परतलो आहे आणि मी पाहिले की पृथ्वीवरील अनेक पालकांची मुले त्यांच्या वृद्धापकाळात त्यांना आधार देऊ शकत नाहीत आणि हे त्यांच्या म्हातारपणात त्यांच्या पालकांना खूप त्रास देखील देतात. हे परमेश्वरा, आपल्या आईवडिलांना दुखवणारे मुले ही कोणती? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, आज तुम्ही संपूर्ण मानव जातीच्या कल्याणासाठी एक प्रश्न विचारला आहे ज्याचे उत्तर मला एका छोट्याशा कथेतून द्यायचे आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा लक्ष देऊन ऐकावी आणि मानवजातीच्या कल्याणासाठी तिचा प्रसारही करावा. तर मित्रांनो, भगवान शिव श्री नारदांना कथा सांगतात की प्राचीन काळी एका नगरात मनमोहन नावाचा राजा राहत होता. त्याला एक अतिशय सुंदर अशी मुलगी होती. तिचे नाव होते अमृता, ज्यामध्ये तिला तिच्या दिसण्याचा खूप अभिमान होता. ती पहिल्यापासून तिच्या आईवडिलांची लाडकी मुलगी होती, म्हणून ती पूर्ण स्वातंत्र्यपणे खेळली होती आणि ती मोठी झाली त्याला देखील याबद्दल माहिती आहे. ती राजकुमारी असल्याचा अभिमान तिला होता. ती लोकांना सतत अपमानित करत राहिली. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी नारद, प्रत्येक व्यक्ती, मग तो मुलगा असो वा मुलगी, त्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त स्वातंत्र्य दिले की ते बिघडतात आणि त्यांना बिघडवण्यात त्यांचे पालक यांचे सर्वात मोठे योगदान असते. मुलं मनमानी करतात व पालकांनी त्यांना पाठिंबा देऊ नये, तर त्यांना त्यांची चूक समजावून सांगावी आणि गरज पडल्यास योग्य काय आहे हे देखील सांगितले पाहिजे.
लहानपणापासून सांगितल्यावर विश्वास बसेल, समजावून सांगितले असेल आणि त्यांच्या प्रत्येक हालचालींवर नजर ठेवली गेली असेल तर पालकांनी हे केले नसेल तर ती मुले मोठी झाल्यावर तुम्ही त्यांना शिक्षा करूनही त्यांना सुधारू शकत नाही. त्यांचे बोलणे बाणासारखे टोचतील, ते नियंत्रणाच्या बाहेर जातील. तेव्हा भगवान शिव पुढे म्हणतात, हे नारद, राजा मनमोहनच्या कन्येसाठी जो काही विवाहाचा प्रस्ताव आला ती त्यांना अपमानित करून त्यांची चेष्टा करून त्यांना परत पाठवत असे. त्यामुळे राजासुद्धा आपल्या मुलीच्या या कृत्याने खूप नाराज झाला आणि एके दिवशी राजाने आपली कन्या अमृतासाठी आपल्या राज्यात स्वयंवर आयोजित केले. स्वयंवरात अनेक ठिकाणचे राजपुत्र, राजे, महाराजे सहभागी होण्यासाठी आले आणि सर्व राजे महाराजे येऊन आपापल्या आसनांवर देखील बसले. दुसरीकडे राजकुमारी अमृता तिच्या मैत्रिणींसोबत हातात हात घेऊन राजदरबारात जात होती. अमृताला तिच्या सौंदर्याचा खूप अभिमान होता. सर्व राजपुत्रांकडे लक्षपूर्वक बघत ती पुढे जाऊ लागली. जो कोणी राजपुत्र तिच्या समोर आला ती कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून त्याची चेष्टा करायची आणि मग पुढे जायची. मग राजकन्या एका लठ्ठ राजकुमारासमोर आली आणि त्याच्याकडे बघून हसली. ती मैत्रिणींना म्हणाली, बघा ह्या गृहस्थाची शरीरयष्टी कशी दिसते, जणू काही कोणीतरी पिठाची पोती ठेवली आहे. ती त्याच्या शरीरावर, त्याच्या आकारावर बराच वेळ हसत राहिली. मग तो राजकुमार त्या राजकन्येच्या बोलण्याने लज्जित होऊन दरबारातून निघून गेला. त्याचप्रमाणे राजकन्या पुढच्या राजपुत्रापर्यंत पोहोचली. त्याच्यापासून जो राजकुमार दिसायला थोडा उंच होता तेव्हा राजकुमारी अमृता तिच्या कठोर शब्दांनी त्याचा अपमान करू लागली. बघा मैत्रिणींनो, तो कसा खांबासारखा दिसतो आहे. तोही राजकुमारीच्या बोलण्याने दुखवला आणि तेथून निघून गेला. मग एक राजकुमार आला. त्याला खूप मोठी दाढी होती. हे पाहून राजकन्या हसत म्हणाली, आमच्या वडिलांनी इथे स्वयंवर आयोजित केले आहे. लांब दाढी असलेल्या शेळ्यांना इथे बोलवले नाही. राजकुमारी त्याचा रंग आणि त्याची दाढी याबाबत खूप मज्जा घेत राहिली. पण तो दाढीवाला माणूस असे बोलताना पाहून राजपुत्राला अजिबात वाईट वाटले नाही, कारण त्याने आपले हृदय राजकन्येला दिले होते. आणि थोड्या वेळाने तोही उठून दरबारातून निघून गेला. आता एका मागून एक सर्व राजकुमारांचा अपमान राजकन्येने केला होता आणि त्यांना नापसंत देखील केले होते. अमृताचे वडील मनमोहन यांना याचे खूप वाईट वाटले.
तेव्हा राजा मनमोहन विचार करू लागले की ही मुलगी दरबारात येऊन आमच्या सर्व पाहुण्यांना अगदी अपमानित करत राहिली. तिच्या या दुष्कृत्याबद्दल नक्कीच तिला शिक्षा होईल. मग रागाने राजाने दरबार भरवला आणि म्हणाले, मी माझ्या मुलीला सर्वांचा अपमान केल्याबद्दल अशा कृत्याची शिक्षा देणार आहे, अशी घोषणा करण्यात आली. मी तुम्हा सर्वांची माफी मागतो, परंतु आज मी हे सर्वांना जाहीर करत आहे की मी माझ्या मुलीचे लग्न आता राजपुत्राशी नाही तर एका भिकाऱ्यासोबत करणार आहे, जो रोज भीक मागून आपला उदरनिर्वाह करतो आणि त्याच्यासोबत राहताना तीही भीक मागूनच खाईल. तेव्हा तिला आपल्या कृत्याचा नक्कीच पश्चाताप होईल. राजाची अशी घोषणा ऐकून राजदरबारात बसलेल्या सर्व राजपुत्रांनी राजाची खूप स्तुती केली आणि सर्वजण म्हणू लागले की महाराज, अशा दुष्ट मुलीचे असेच झाले पाहिजे. असे बोलून सर्व राजपुत्र राजाच्या दरबारातून निघून गेले. तेवढ्यात एक भिकारी भजन गात तेथून जात होता. मग भिकाऱ्याचा आवाज ऐकून राजाने आपल्या नोकराला त्याच्याकडे पाठवले आणि त्या भिकाऱ्याला आपल्या दरबारात बोलवले. त्या भिकाऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय होती. त्याने घाणेरडे, जीर्ण, फाटलेले जुने कपडे घातले होते आणि लांब दाढी देखील होती. तो भिकारी जाऊन राजासमोर उभा राहिला आणि त्याच्या गोड आवाजात काही गाणी म्हणू लागला. भिकाऱ्याचे गोड गाणे राजाला खूप आनंदी करत होते आणि आनंदी होऊन त्या राजाने भिकाऱ्याला सांगितले की मी माझी मुलगी तुला बक्षीस म्हणून तुझ्या हाती देत आहे. आजपासून ती तुमची पत्नी आहे. तुम्ही तिला तुमच्या सोबत घेऊन जा आणि जे काही अन्न मिळेल ते खा आणि तिलाही खायला द्या. वडील राजा मनमोहन यांचा असा कठोर निर्णय ऐकून अमृता खूप दुःख झाली. ती विचार करत होती की माझ्या वडिलांनी हे काय केले. सुरुवातीला तिने त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास स्पष्टपणे नकार दिला, परंतु राजाने तिला असे करण्यास सांगितले होते आणि म्हणून तिला त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास भाग पाडले. तेव्हा राजा म्हणाला, कन्या, कोणत्याही राजघराण्यात जाण्याचा तुझा अधिकार तू संपूर्णपणे गमावलेला आहेस. त्यामुळे आता हा भिकारीच तुझा नवरा आहे आणि तुला तुझे आयुष्य याच्यासोबतच घालवावे लागेल.
जर तू त्याचा विश्वासघात केलास किंवा त्याला सोडलेस तर तुम्हाला मृत्यूदंड देखील दिला जाऊ शकतो. अमृताचे भिकाऱ्याशी लग्न झाल्यावर राजाने तिला घरातून निरोप दिला. अमृता रडत रडत राजमहालातून निघून गेली. मग तो भिकारी तिला आनंदाने एका जंगलात घेऊन गेला. त्या जंगलात त्याची एक अतिशय सुंदर झोपडी होती. त्या भिकाऱ्याने त्या झोपडीजवळ आंब्याचे झाड लावले होते. त्या झाडावर बरेच पिकलेले आंबे देखील होते. राजकुमारी बाहेर जाऊन बरेच काही पाहिले. मोठे आणि सुंदर शेत देखील दिसले. तेव्हा अमृता भिकाऱ्याला विचारते की हे शेत कोणाचे आहे? भिकाऱ्याने उत्तर दिले, हे राजकन्या, हे शेत त्या दाढीवाल्या पुत्राचे आहे असे मी ऐकले आहे, ज्याला तुम्ही तुमच्या स्वयंवरात दाढीवाला बकरा म्हणत त्याचा अपमान केला होता. पण तुझं दुर्दैव आहे आणि दुर्दैवाने तुला माझ्यासारखा दाढीवाला माणूस देखील भेटला, तोही लांबलचक. जर तू त्या दाढीवाल्या माणसाशी लग्न केलं असतंस तर आज तू या शेतीची मालकीण झाली असतीस. पण आता पश्चाताप करून काही उपयोग नाही. तुला आता आयुष्यभर माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबतच राहावे लागेल. काही अंतर चालून गेल्यावर राजकुमारी अमृता हिला सुंदर फळे आणि फुलांनी भरलेली बाग दिसली. अमृता म्हणाली, थोडा वेळ या बागेत थांबूया आणि आराम करूया. मग राजकन्येने विचारले, ही बाग कोणाची आहे? खूप सुंदर आहे. मग भिकाऱ्याने उत्तर दिले, राजकुमारी, ही बाग सुद्धा त्याच दाढीवाल्या शेळीची आहे ज्याचा तुम्ही अपमान केला होता. त्यामुळे लगेच आराम करा आणि इथून निघून जा, नाहीतर दाढीवाल्या राजपुत्राला कळाले तर तो तुमचा अपमान करून येथून हकलवून देईल. तेव्हा तो भिकारी राजकन्येला म्हणाला, विचार कर, जर तू त्याच्याशी लग्न केलं असतंस तर ही बागही तुझी असती आणि तुला माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत यावे लागले नसते. पण तुझ्या गर्वाने तुला इथे आणले आहे. भगवान शिव देवदर्शी नारदांना म्हणतात. असे बोलता बोलता दोघे काही अंतर पुढे गेल्यावर ते एका अतिशय सुंदर नगरात पोहोचले. त्यामुळे ते शहर एखाद्या राजाच्या राजधानी असल्यासारखे वाटले. त्यानंतर अमृताने विचारले, हे शहर कोणत्या राजाचे आहे? भिकारी म्हणाला, हे शहर त्याच दाढीवाल्या बकऱ्याचे आहे, त्याचा तुम्ही जाहीर सभेत अपमान केला होता. कल्पना करा, जर तुम्ही त्याच्याशी लग्न केलं असतं तर तुम्ही या शहराची राणी झाल्या असता.
हजारो दास दासींनी तुमची सेवा केली असती, पण तुमचे सौंदर्य हरवले असते. पण एखाद्याच्या नशिबाचा भाग असतो. तुला माझ्याबरोबर भिकाऱ्यासोबत लग्न करून दुःखात ढकलले गेले. पण आता काय होऊ शकते? जे व्हायचे ते होऊन गेले. भिकाऱ्याचे बोलणे ऐकून राजकन्येला खूप पश्चाताप झाला आणि ती म्हणाली, मी ही चूक केली नसती तर मी आज कुठे असते? अमृताच्या तोंडून असे शब्द ऐकून त्या भिकाऱ्याला राग आला आणि तो म्हणाला, राजकन्या, आता तू फक्त माझी पत्नी आहेस आणि मी तुझा नवरा आहे. आता तुम्ही राजवाड्याची स्वप्ने पाहणे सोडून द्या आणि माझ्या झोपडीतच राहा. असे सांगून तो भिकारी राजकुमारी अमृताला राजाच्या नगरापासून काही अंतरावर एका तलावाच्या काठी बांधलेल्या त्याच्या झोपडीत घेऊन गेला. त्यामुळे ती झोपडी पाहून अमृताला खूप राग आला आणि ती म्हणाली, एवढी निरुपयोगी झोपडी आहे, यात मला कसे राहता येईल? मी खूप मोठ्या राजवाड्यात राहणारी आहे आणि या छोट्या झोपडीत मी कसे राहणार? तेव्हा भिकारी म्हणाला, राजकुमारी, आजपासून ही झोपडी तुझे नवीन घर आहे आणि तुला यात राहावे लागेल. तेव्हा अमृताने विचारले की तुमचा एकही नोकर इथे दिसत नाही, झोपडी कोण साफ करेल? तेव्हा तो भिकारी म्हणाला, हे राजकन्या, मी ना राजा आहे ना कोणी मोठा अधिकारी ना नोकर आहे. मी स्वतः एक भिकारी आहे. आता झोपडीची सगळी कामं ही आपल्याला करावे लागेल. आता जाऊ द्यात, तुम्ही आधी झोपडी साफ करा आणि मग माझ्यासाठी अन्न शिजवा. मला खूप भूक लागलेली आहे आणि चालतानाही मी दमलेलो आहे. तेव्हा भगवान शिव देवदर्शी नारदांना म्हणतात, अमृताला अन्न कसे शिजवायचे हे माहीत नव्हते, म्हणूनच भिकारी आणि राजकन्येने मिळून अन्न शिजवले आणि जेवल्यानंतर ते दोघेही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी भिकाऱ्याने राजकुमारीला उठवले आणि घरातील सर्व कामे करण्यास सांगितले. मग राजकन्या दिवसभर काम करत राहिली आणि भिकाऱ्याची बोलणी ऐकत राहिली. 2-4 दिवस असेच गेले. घरात जे काही अन्न होते तेही संपले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, प्रिये, आता खायला काहीही उरलेले नाही. मी जे काही मागितले होते ते संपले आहे. उदरनिर्वाहासाठी काहीतरी काम करावे लागेल. एक काम कर, मी या आंब्याच्या झाडाचे आंबे तोडून तुमच्यासाठी टोपलीत ठेवतो, तेव्हा तुम्ही आंबे बाजारात घेऊन जा आणि विक्री करा." तेव्हा राजकन्या आश्चर्याने म्हणाली, "मी सामान्य बाजारात विकायला जाऊ का? असे जर कोणी मला आंबे विकताना पाहिले आणि ओळखले तर ते माझी चेष्टा करतील आणि मला खूप लाज देखील वाटेल." तेव्हा तो भिकारी म्हणाला, "लाज कशाला? आता तू राणी नाहीस, भिकाऱ्याची बायको आहेस. तुला आता बाजारात आंबे विकायला सांगितले, लाज वाटत असेल तर उपाशी राहा." मग राजकुमारी आंबे विकायला बाजारात गेली आणि तिने रस्त्याच्या कडेला बसून दिवसभर तिने आंबे विकले. हळूहळू त्यांचे आंबे चांगलेच विकायला लागले. मग एके दिवशी जेव्हा राजकुमारी अमृता रस्त्यावर आंबे विकत बसली होती तेव्हा एका राजाचा मंत्री तेथे आला आणि तिला लाथ मारून तिचे सर्व आंबे इकडे तिकडे विखुरले गेले आणि तो म्हणाला, "रस्त्याच्या बाजूला आंबे लावणाऱ्यांपासून सावध राहा." तिने आणि तिचे सगळे आंबे हे खराब झाले आणि त्यांचे खूप नुकसान देखील झाले. तेव्हा राजकन्येला खूप वाईट वाटले. तिने झोपडीत येऊन भिकाऱ्याला सर्व हकीकत सांगितली की आज एका राजाच्या सैनिकाने मला लाथ मारली. तेव्हा तो भिकारी म्हणाला, "तू एकदम वेडी आहेस. रस्त्याच्या मधोमध जर दुकाने लावली तर कोणीही तेथे लावून देणार नाही. मी तुम्हाला कोणतेही काम सांगितले तर तुम्ही ते नीट करू शकत नाही." तेव्हा तो भिकारी स्वयंपाकाच्या कामाच्या शोधात राजाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरी आला आणि अमृताला म्हणाला की मी तुझ्या कामाची व्यवस्था केली आहे. उद्यापासून तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याच्या स्वयंपाकात तिथल्या स्वयंपाकारांसोबत जेवण बनवायचे आहे, म्हणजे तेथून आपल्याला खायला चांगलं मिळेल. मग भगवान शिव देवदर्शी नारदांना म्हणतात, अशा प्रकारे गर्विष्ठ राजकन्या स्वयंपाकाची मदतनीस म्हणून काम करू लागली. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वयंपाक सोबतच करत राहिली आणि रात्री उरलेले अन्न घरी आणायची. त्यामुळे दोघांचेही आयुष्य सुसह्य व्हायचे. मग एके दिवशी अमृता स्वयंपाकघरात काम करत असताना तिने खिडकीतून डोकावून पाहिले. तिथे राजाच्या महालात काहीतरी उत्सव होणार होता. संपूर्ण राजवाडा हा सजलेला होता. मोठमोठे पाहुणे येत होते. सेवक त्यांचे स्वागत देखील करत होते. राजवाड्यात मोठा जल्लोष होता. हे सर्व पाहून राजकुमारी स्वतःच्या नशिबाला दोष देत होती, अश्रू ढाळत होती आणि विचार करत होती की मी इतका अहंकार केला नसता तर आज मला हे दिवस बघायला मिळाले नसते.
तेवढ्यात दोन दासी तेथे आल्या आणि तिच्या टोपलीत काही खाद्यपदार्थ टाकून निघून गेल्या. मग राजकन्या ती टोपली घेऊन घराकडे परत येऊ लागली. तशीच ती दारातून बाहेर पडली. तेवढ्यात तेथे एक राजा आला आणि तो तिला त्या ठिकाणच्या राजासारखा दिसत होता, कारण तो राजा तोच दाढीवाला होता ज्याला अमृताने दाढीवाला बकरा म्हणत त्याचा अपमान केला होता. राजाने तिला ओळखले आणि राजकन्येला काहीही सांगितले नाही. उलट त्याने तिचा हात धरला आणि सर्व पाहुणे बसलेले दरबारात नेले. तेथील भव्यता पाहून राजकन्येचे हातपाय थरथर कापू लागले आणि तिच्या हातातून टोपली निसटून जमिनीवर पडली. त्यामुळे टोपलीत ठेवलेले अन्न देखील जमिनीवर पडले आणि इकडे तिकडे विखरून गेले. राजकन्या खूप दुःखी झाली. हे पाहून दरबारात बसलेले पाहुणे जोरजोरात हसले. तिने राजापासून आपला हात सोडवला आणि तेथून जाण्याचा प्रयत्न देखील केला, पण राजाने तिला थांबवले आणि म्हणाला, राजकुमारी, घाबरू नकोस. तुझ्याशी मी उद्धटपणे वागणार नाही. त्यापेक्षा मी तुझा सन्मान करण्यासाठी तुला येथे आणले आहे. तू मला ओळखले नाहीस? तुझ्यासोबत झोपडीत राहणारा मी तुझा भिकारी नवरा आहे आणि तुझे आंबे तोडणारा मी तोच शिपाई देखील आहे. मी इथला राजा आहे आणि मी तोच दाढीवाला बकराही आहे. मी भिकारी झालो आणि तुझ्यावर प्रेम केले म्हणून तुझ्याशी लग्न देखील केले आणि तुझ्या वडिलांचे वचन लक्षात घेऊन मला भिकाऱ्याचा पेहराव करावा लागला आणि मी भिकारी बनून तुझ्याशी लग्न केले. आता तुझा अभिमानही नष्ट झाला आहे आणि तुझ्या वडिलांचे वचन देखील पूर्ण झाले आहे. आमच्या स्वागतासाठी पाहुणे आले आहेत. आता मी तुझ्याशी सन्मानपूर्वक लग्न करेन. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात. हे ऐकून राजकन्येला खूप आनंद झाला आणि तिचे डोळे आनंद अश्रूंनी भरले. अमृता नववधूच्या पोशाखात तयार झाली आणि अमृताचे आईवडिलांनी राजकुमारीला खूप आशीर्वाद दिले आणि सर्व पाहुणे त्यांच्या उपस्थितीत त्यांचा विवाह झाला. तिचा सर्व अभिमान आता निघून गेला होता. ती पूर्णपणे बदलली. तिने जीवन जगण्याची पद्धतही शिकली होती. मग भगवान शिव देवदर्शी नारदांना म्हणतात, हे देवर्षी नारद, परम सुखसुविधांमध्ये वाढल्यानंतर त्या अनुभवांमध्ये मनुष्य त्या संस्कारांपासून अनभिज्ञ राहतो जे त्यांच्या आयुष्यात खूप वेदनादायक होते. म्हणूनच माणसाने कधीही कशाचाही गर्व करू नये. जेव्हा देव तुम्हाला एका गुणाने श्रीमंत करतो तेव्हा तो तुम्हाला इतर अनेक गुणांनी रिकामा देखील ठेवतो.
जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्हाला अभिमान वाटेल तेव्हा तुम्हाला त्यातून थोडा धडा मिळू शकेल. अशा प्रकारे राजकन्या त्याच दाढीवाल्या पतीसह राणीसारखे जगू लागली. तर अशा प्रकारे भगवान शिव यांनी सांगितले की ज्यांची मुले पालकांचा अपमान करतात त्यांची मुले नेहमीच संकटाने घेरली जातात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या आई-वडिलांना कधीही दुखू नका. नेहमी त्यांचा सन्मान करा, त्यांचा अभिमान करा, त्यांना कधीही त्रास देऊ नका. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swamisamarth.